नऊशे घेतली का? टमाट्यासाठी गर्दी चालू मित्रांनो. आठ हजार सहाशेला आठ कॅरेट. धरा दादा.
व्हरायटी सांगू.
व्हेरायटी कोणती आहे? ध्रुवा.
वरती बघा ना.
बघू. सात हजार तीनशेला सहा कॅरेट का?
बाराशे सोळा.
बाराशे सोळा. बाराशे सोळा.
तीन होत्या.
बाराशे सोळा.
हो, तो इंजामध्ये डुप्लिकेटपणा केला होता कंपनीने.
आ
बियाणं सफेद येऊ राहिलं इंजाचं सुपर.
कोणतं डुप्लिकेट आहे?
हो,
मग खरं बियाणं कसं ओळखायचं?
पहिलं टॉपचं पूर्ण हिरवगार होतं, आता सफेद बियाणं निघू राहिलं.
हां, पण खरं बियाणं ओळखायचं कसं मग?
हा, खरं ओरिजिनल नाहीच आहे, कंपनीने पाठवलं नाही.
ओळखायचं कसं? नाहीच आहे का? मग कोणतं लावायला पाहिजेत?
लावायला इंजाच पाहिजे, ओरिजिनल इंजा नाही भेटू राहिलं.
चला, जेव्हा भेटेल तेव्हा बघू आता. पाच हजार पाचशे रुपयाला चार कॅरेट. कोणती व्हेरायटी?
ध्रुवा.
ध्रुवा. चला, चांगलं
काची काय झाली तुला? चालला लाता मार.
चांगलं गेलं. काय भाव पडलं?
साडे तेराशे.
ओके, बघू लेबल. तेवीसशे पंच्याहत्तरला चार कॅरेट. पाचशे त्र्याण्णव. गिलक्याचं आहे का ते? पाचशे त्र्याण्णव रुपये कॅरेट गिलके. सहाशे रुपयाला पाच कॅरेट. सव्वीसशे पन्नासला सहा कॅरेट. ठीक आहे. शाईन का? कोणती व्हेरायटी? कावेरी. शाईन व्हेरायटी आहे का? बघू बाबा लेबल. सहा हजार आठशेला तेरा कॅरेट.
पाचशे तेवीस रुपये कॅरेट. देतो हा दादा. छत्तीसशे पन्नासला सहा कॅरेट. कोणती सागर आहे काही? सहाच कॅरेट आणले फक्त?
हा,
सहाच आणले का?
दोन होते आम्हाला निघातले दोन, आठ होती. किती होत्या? आठ.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज?
काकडी आणली होती.
काय भाव गेली हो?
सातशे वीस रुपये.
चांगली गेली एकदम भारी. ही कोणती व्हेरायटी आहे?
अ, सागर.
सागर. किती कॅरेट आणले आज?
अ, चा चाळीस कॅरेट.
चाळीस कॅरेट. सात हजार दोनशेला दहा कॅरेट. धरा. चांगली गेली. सकाळी किती वाजता खुडायला घेतली होती?
अ, सकाळी पाचला.
पाच वाजता. किती मजूर?
अ, पाच मजूर होते.
पाच मजुरांनी चाळीस कॅरेट.
अ, हो.
मग हे आणायचा खर्च किती लागला?
आणायचा खर्च आपली स्वतःची गाडी असल्यामुळे काय हजार रुपयाचं डिझेल.
आणि त्यांना मजुरांना मजुरांना रोज किती?
अडीचशे रुपये.
एकाला?
हो.
चला रोज तरी जरा <laughs> चांगला आहे.
अ, बारा वाजेपर्यंत अडीचशे रुपये.
अच्छा.
सकाळी सहाला येतं सकाळी.
सकाळी सहाला येतात.
आणि बा साडेबारा वाजेपर्यंत.
मग त्यांचं काय काय काम राहतं?
बस तो खुडणं धुणं जाळी भरून देणं.
अच्छा, काकडी धुवून आणता का?
हो.
काही माती किती लागेल राहते?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. काय काय भाव गेली?
सातशे वीस रुपये.
सातशे वीस. एकदा गावाचं नाव सांगा दादा.
कृष्णनगर, इगतपुरी.
तालुका, जिल्हा नाशिक.
हो, जिल्हा नाशिक.
सात हजार पाचशेला नऊ कॅरेट.
राजू, पन्नास रुपये आहे का? पन्नास रुपये दे ना सुट्टे. म्हणजे पन्नास रुपये आहे का सुट्टे? हा, या बाईला द्यायचे.
ए किसनाला वकल आहे का सादाळीचा? ए सातजाळी किसनाला आहे का?
दादा रुशन व्हेरायटी का? आठ हजार सातशेला दहा कॅरेट.
विशालच्या अर्धा तीन राहिल्या कोणाच्या.
रुशन काय आहे? नऊशे रुपये कॅरेट मित्रांनो. रुशन व्हेरायटीचा अशा प्रकारचं कारला आहे. मग चांगला गेला तरी पण सहाशे तीस.
चांगला गेला ना.
कोणती व्हेरायटी दादा?
कॅलेडी कॅलेडी
ठीक. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले
आठशे तीस रुपयेपर्यंत.
आज?
हो.
ठीक. तुमचा माल थोडा हलका आहे म्हणून सहाशे तीस.
हो, सहाशे.
कुठल्या गावाचं नाव काय आपलं?
रवळगाव. रवळगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. सहाशे पन्नास. अशा प्रकारचा माल मित्रांनो सहाशे पन्नास रुपये कॅरेट, दहा किलो वजन. दादा बघ, सहाशे पंच्याहत्तर रुपये. अशा प्रकारचा माल मित्रांनो सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, दहा किलो वजन. कोणती व्हेरायटी हो? सहाशेला चार कॅरेट.
म्हातारे थांब, सोड ना, सोड ना.
केवढे गेले?
जाऊ दे, कवड्याला जाऊ, तुला नाही देतच नाही मी. अक्षदा श्रीनाथ.
चौदाशेला सहा कॅरेट. आठशे पाचला तीन. कोणती व्हेरायटी नाही माहीत. आठ हजार पाचशेला बावीस कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
सम्राट सम्राट
सम्राट. मित्रांनो अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. आ झालेला आहे चारशे नब्बे.
काय पुढे काढतो? पन्नास रुपये जातो.
नऊ हजार दोनशे पन्नासला एकोणीस कॅरेट.
किती कॅरेट आणले होते दादा?
आता हे एकोणावीस आहे एक नंबर, चारशे नव्वद.
एकोणीस. काय भाव गेला आज? एकदा गावाचं नाव सांगा ना.
कोणी?
तालुका, जिल्हा नाशिक.
त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे. निर्मल अठ्ठेचाळीस ना? मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी आज गेलेली आहे चारशे एकसष्ट रुपये कॅरेट, वीस किलो वजन. अशा प्रकारची चायना काकडी मित्रांनो पाचशे वीस रुपये कॅरेट, पाचशे वीस. मित्रांनो, अशा प्रकारचा बारटोक वांगे गेलेले आहेत साडेचारशे रुपये कॅरेट.
चोवीसशे जायला चोवीसशे. किती जाळ्या? सहा.
चोवीसशेला सात कॅरेट. करा बरं, किती येतात?
बरोबर मागली.
हे आमचे त्र्यंबक मामा, हे शेतकरी.
हां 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 नमस्कार दादा,
तीनशे बेचाळीस पडले.
हो नमस्कार. आपल्या
काय आणलं होतं आज?
हा माहिती आहे.
वांगे. काय भाव गेले?
हा साडेतीनशे पावणे चारशे चारशे.
मेघना ना?
हा.
ठीक. हे ना साडेतीनशे.
हा ये
मेघना व्हेरायटी साडेतीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे सुपर.
तशी माल पाहून आहे, तशी पाचशे रुपये आहे. हा माल पाहून तशी.
पाचशे रुपये ना? ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा
कोणती व्हेरायटी दादा?
अर्जुन.
अर्जुन व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
जास्तीत जास्त भाव आज आहे ना चारशे चार सव्वा चारशे.
अच्छा, चारशे एक रुपये कॅरेट.
चारशे.
ठीक.
पाठीमागचे.
अर्जुन व्हेरायटी ना?
अर्जुन.
चांगलं गेलं. चला दादा नमस्कार, सांगा ना काय भाव गेला आहे?
हे चारशे पासष्ट, पाचशे.
चारशे पासष्ट रुपये.
चारशे पासष्ट रुपये. कोणती व्हेरायटी आहे?
हे मॅगना मॅगना हे चाळीस कॅरेट आणले ते.
मेघना. किती कॅरेट आणले होते दादा? चाळीस कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
जास्तीत जास्त पाचशे साडेपाचशे.
पा साडेपाचशे.
हो,
ठीक आहे. आणि कमीत कमी
कमीत कमी अडीचशे नाही, अडीचशे नाही, तीनशे साडेतीनशे काहीतरी.
तीनशे साडेतीनशे.
येऊ द्या नाही आलं तुमच्या चॅनल आपण.
नाही का? बोला, काय म्हणते वांग? आज वांगे गेले पाचशेच्या आसपास गेले, पाचशे साडेपाचशे गेले वांगे.
हां, काय भाव गेले? साडेपाचशे. ठीक, एकदम भारी.
आणि किसान कंपनी एक नंबर आहे आपली, एक नंबर आहे किसान कंपनी.
ठीक, एकदा गावाचं नाव सांगा.
हे बाई, हे शेतकरी आम्ही साकूर इगतपुरी, साकूर फाटा.
इगतपुरीचे आहात का? ठीक आहे,
हे बाई, हे राहुल साने शेतकरी, हे सजन साने शेतकरी, बनू साने.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
शंभर टक्के तुमची व्हिडिओ आम्ही दर टायमाला पाहतो. तुम्ही काकडीत राहता, मातोश्रीमध्ये राहता, शिवॉलमध्ये राहता, बरोबर ना?
बरं बरं, हो हो, ठीक आहे. धन्यवाद दादा.
वांगे कसं काय टकाटक आहे ना?
हां, चारशे पासष्ट.
हे वीस आले का? हा वीस. अरे बोला ना मयूर.
कोणती व्हेरायटी हो? दोन हजार सहाशेला दहा कॅरेट. कोणती व्हेरायटी? कमांडर. चांगलं गेलं.
तीनशे पर्यंत जायला पाहिजे.
दोनशे एकवीस गेलं ना?
लागत नाही आता एवढं
दोनशे एकवीस ना दादा?
लागतील एवढं कमी होत तिथे गेलं.
कमी होतात?
चल इकडे चल.
किती कमी होतात?
चाळीस रुपये
दोनशे एकवीस.
नऊच बांध.
दहा नाही झाले वाटतं. काय भाव गेली बाबा? दोनशे ऐंशी. कोणती व्हेरायटी हो मामा?
हा पंधरा बावीस.
कोणती? पंधरा बावीस. दोनशे पंच्याण्णव. दादा व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी कोणती? पंधरा बावीस. दोनशे पंच्याण्णव रुपये ओझं. हे काय तीनशे एकवीस. तीनशे एकवीस रुपये ओझं. तीनशे एकवीस रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचं माल. अशा प्रकारची बारीक साईज कोबी. किती कांदा भरेल? पंधरा आहेत. एकशे तीस रुपये कॅरेट. एकशे तीस.
तुमची किती राहिली?
एकशे सत्तर. हो, द्यायचा काय भाव म्हणता बाबा?
हा,
द्यायचा भाव काय म्हणतात?
एकशे साठ
हां, एकशे साठ. एकशे साठ फायनल. कोणती व्हेरायटी दादा?
डॉलर.
डॉलर. एकशे साठ फायनल.
नाही बाबा, बदला दिला शंभर.
एकशे दहा ना.
शंभर ना बदला दिला.
अहो एकशे दहा ना लई मग
नाही नाही, एकशे साठ रुपये.
साडेसहाशे ला साडेसहाशे नाही होणार.
कोणती व्हेरायटी हो काका?
लवंगी लवंगी
लवंगी. धरू का? ओढू का मागे? स्टँडवर लावता? थांबा थांबा. हां, लवंगी मिरची
बाबा
साडे नऊशे रुपये.
द्यायचा
पन्नास कमी द्या.
काट्यावर काय भाव आहे बाबा?
ओढू नका जाळ्या, ओढू नका जाळ्या, ओढू नका.
आठशे.
पैसे द्या मग जाळी काढा, पैसे द्या मग जाळी काढा. आठशे रुपये.
काय भाव घेतला दादा? काय भाव घेतला?
पैसे काय जरा माणूस दोन मिनिटं थांबा तोपर्यंत. बावड्या झाले आले का? किती किती आले? दोन आले ना.
दोन्ही सोळा. आठशे रुपये कॅरेट. नऊशे घेतली का?
काय भाव दिला?
नऊशे. माल भारी, भावच वाढत.
नऊशे रुपये कॅरेट.
काय भाव झाला याचा?
नऊशे.
साडेसात.
साडेसातशे घ्या.
साडेसातशे.
कांदा मामा फायनल काय भाव दिला? काय भाव विकला?
पाचशे रुपये.
पाचशे. पाचशे रुपये कॅरेट कांदा फायनल.